फुलेवाडी येथील अग्निशामक दलाच्या इमारतीचे बांधकाम आज सुरू होते. आजच स्लॅब टाकण्यात आला होता आणि काही वेळापूर्वी हा स्लॅब कोसळल्याने खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे. या स्लॅब सळ्या आणि बांधकाम साहित्याच्या मध्ये किती लोक अडकले याचा या क्षणी अंदाज नाही, पण पहिला मृतदेह या ठिकाणी दिसतो आहे.
मी काय म्हणतोय, उभारल्यावर कसं होणार?
स्थानिक नागरिक, पोलीस व अग्निशामक दल संयुक्तपणे अतिशय अ, व्यवस्थित काम करून अ, ह्या मृतदेह आणि जखमी कोण असेल तर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू आहे.
अरे अडकले रे बा, कट केल्याशिवाय उचलून चालणार नाही तर.
आणि अग्निशामक दलाच्या मदतीला स्थानिक लोकही मोठ्या संख्येने मदत कार्यात सहभागी झालेले आहेत.
आणि काय अडक- पुढची सही, पुढची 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 अडकली.
या ठिकाणी हा पहिला मृतदेह दिसतो आहे आणि तो बाहेर काढण्याचे प्रयत्न, शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक नागरिक, अग्निशामक दल व पोलीस आणि त्याचबरोबर फुलेवाडीतील विविध मंडळांचे, तरुण मंडळांचे कार्यकर्ते यात सहभागी झालेले आहेत आणि हा पहिला मृतदेहाचे पाय दिसत आहे, तो बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे.
ए, वरचा उचल ना, वरचा वरची जाळी उचल आणि पॅन्टीत हात घाल, पॅन्टीत. ए, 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 अरे कटर बाजूला कर, कटर बाजूला कर. ए, कटर बाजूला कर रे. उचल, मार, मार लवकर.